आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
सांगोला विधानसभेसंदर्भामध्ये तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू आहे. तुमची काय भूमिका आहे? डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी यावेळेस निवडणूक लढवावी अशी तुमची इच्छा आहे का? काय तुमची मागणी आहे?
नाही, पूर्वीपासूनच गेल्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा निसटत्या मताने पराभव झाला होता आणि आजही आमची भूमिका तीच आहे. जे आबासाहेबांनी दिलं होतं, जनतेने दिलं होतं, ते डॉक्टर अनिकेत देशमुख हेच एकोणीसला थोडक्या मतानं पराभव झाल्यामुळं यावेळेस तेच उमेदवार असावेत आणि शेकापमधून त्यांना उमेदवारी दिली तर ते चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी माझी खात्री आहे. आणि कार्यकर्त्यांची तीच मागणी आहे की स्वतः डॉक्टर अनिकेत देशमुख यांची उमेदवारी असेल, माझीही तीच मागणी आहे.
तुम्ही त्या संदर्भामध्ये डॉक्टर साहेबांना काय बोलला का?
आमची नेहमीच चर्चा होती डॉक्टर साहेबांची. डॉक्टर साहेबांच्या त्या दृष्टीने तयारी चालू आहे, सगळीकडे फिरणं चालू आहे, कार्यकर्त्यांमधून त्यांना चांगला प्रतिसाद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणता साधा ग्रामपंचायतचा उमेदवार पडला तरी आपण दुसऱ्या वेळी त्याचा विचार करतो. ही तर विधानसभेची निवडणूक आहे आणि जे आबासाहेबांनी दिलं ते पुढे नेण्याची जबाबदारी आमची शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळं डॉक्टर अनिकेत देशमुख असतील तर आम्ही शंभर टक्के आणि ताकदीनं काम करू आणि त्यांना विजयी करू असे अशी खात्री देतो.
सांगोला विधानसभे दोन हजार चोवीसची आता सुरू झालेले आहे. तुम्हाला काय वाटतंय, डॉक्टर साहेबांनी उमेदवार व्हावं आणि तुम्हाला काय विश्वास आहे जिंकून येण्यासंदर्भामध्ये? तुम्ही एक नेता म्हणून
कुठले डॉक्टर साहेब?
आणि
खरं तर सांगोला विधानसभा मतदारसंघाची दोन हजार एकोणीसला डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी निवडणूक लढवली. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वांनी काम केलेलं आहे. आता इथं उपस्थित असलेले तुम्हाला सर्वांना माहीत आहे आणि ते थोड्या मतानं पराभव झालेले आहेत. त्यामुळे त्यांची इच्छा लढायची आहे, आमचं त्यांना पाठबळ आहे, एवढंच. अजून काय सांगू द्या तुम्हाला सांगा.
तुम्ही कशी तयारी केली?
आम्ही बूथवाईज तसं बघितलं तर गटवाईज गटप्रमुख आता इथं उपस्थितच आहेत. कडलास गट, कोळा गट, गवळा गट, मी स्वतः एखतपूर गटामध्ये काम करतो आणि गटवाईज नेहमी बूथवर आम्ही जी तयारी करतो त्या पद्धतीनेच तयारी आहे.
डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा निसटता पराभव झालाय, यावेळेस काय वाटतंय तुम्हाला, निवडणूक कशी होईल असं वाटतंय?
अनिकेत भैयांचा जो निसटता पराभव झाला त्याचं शल्य आजही आम्हाला आहे. स्वर्गीय आबासाहेब असताना उमेदवारीचा निर्णय झालेला होता. साहेबांनी आता त्यांच्या घरात अनेक कार्यकर्ते असतील, परंतु डॉक्टर अनिकेतलाच उमेदवारी स्वर्गीय आबासाहेबांनी दिली. जनतेचा आग्रह होता, सगळ्यांनी स्वीकारली. आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मेहनत घेऊन दोन हजार एकोणीसच्या, परंतु दुर्दैवानं अपयश आलं, निसटता पराभव झाला.
मग साहेब आता हयात नाहीत, साहेबांनीच दिलेला उमेदवार आहे, त्याच्यामुळं स्वर्गीय आबासाहेब म्हणजे शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष म्हणजे स्वर्गीय आबासाहेब हे समीकरण होतं. त्यामुळे सगळ्याच कार्यकर्त्याच्या मनात हेच आहे की आबासाहेबांनी दिलेला उमेदवारच असला पाहिजे, तरच निवडणुकीमध्ये यश मिळणार आहे. आणि डॉक्टर अनिकेत भैयाच्या पाठीशी आम्ही सगळे अनेक कार्यकर्ते जसं दोन हजार एकोणीसला पाठीशी होतो त्याच पद्धतीने राहणार आहे. आज त्यांचा वाढदिवस आम्ही शुभेच्छा देण्यासाठी खरं तर आज आलो होतो. राजकीय भूमिका आणि राजकीय निर्णय आम्ही मोठा मेळावा घेऊन सगळे जनतेसमोरच आम्ही अजून आज तुम्हाला मोजके कार्यकर्ते तिथे, परंतु मोठा मेळावा घेऊन तिथे आम्ही जाहीर भूमिका आणि पक्षाची उमेदवारी आम्ही जाहीर करणार.
बोला. डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये तुम्ही कसं हे करणार आहे, म्हणजे विजयासाठी कसा प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही त्या डॉक्टर साहेबांशी काय बोललाय का की बुवा तुम्ही यावेळेस निवडणूक लढवा म्हणून?
तुम्हाला तर माहितच आहे, मी डॉक्टर साहेबाबरोबरच असतो, पण माझी पहिल्यापासून आबासाहेब असताना आबासाहेबाबरोबर काम केलेला मी माणूस आहे. त्यानंतर डॉक्टर अनिकेत भैय्या देशमुख यांच्याबरोबर काम करतो आणि आबासाहेबांनी दिलेला उमेदवार डॉक्टर अनिकेत देशमुख यांनाच उमेदवारी दिली पाहिजे आणि ते आबासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अनिकेत देशमुख यांचा निसटता पराभव झालाय, यावेळेस काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ऐनवेळी आपण डॉक्टर अनिकेत भैय्या देशमुख यांना उमेदवारी दिलेली होती. आबासाहेबांची इच्छा होती की दोन हजार एकोणीसला भैयासाहेबांनी आमदार झालं पाहिजे, म्हणून सर्व तालुक्यातील कष्टकरी, दलित, मजूर, सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांनी एक ठाम असा निश्चय केलेला होता की दोन हजार एकोणीस साली भैयाच आमदार होतील. परंतु काही कारणामुळे निसटता पराभव झाला आणि ते स्वप्न आबासाहेबांचं पूर्ण करण्याची वेळ विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये आबा.